माझ्या समाजाला एकदा आरक्षण मागितलं दिलं, आम्ही काय म्हणत नाहीत. मग पुन्हा
पण हे आंदोलनाचं क्रेडिट देवेंद्र फडणवीसांचं की मराठा समाजाचं?
समाज लढतोय मग.
पण ते तिकडे तर म्हणतात की देवेंद्र फडणवीस दिले, देवाभाऊनी करून दाखवलं, देवाभाऊ.
मग करून दाखवलं तरी मराठवाडा सगळा गॅझेटेडच्या नोंदीनुसार आरक्षणात गेल्यावर मग त्या दिवशी आमचे शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बघा किती चांगले आहेत, किती गौरवोद्गार कौतुक करणारे आहेत.
आज नाही का मग घडलेलं तसं?
अरे मग आज तशी तर त्या दिवशी नाही आभार मानले, मग आता आभार मानले ना त्या दिवशी त्यांनी फक्त GR काढला.
पाटील साहेब, शिंदे समितीच्या आकडेवारी संदर्भात एक प्रश्न आहे. 2023 पासून आजपर्यंत शिंदे समितीने 2 कोटी 21 लाख डॉक्युमेंट पाहिलेले आहेत. त्यात 47,000 कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्या नोंदीच्या आधारे 2,38,000 कुणबी सर्टिफिकेट काढलेले आहेत आणि त्यातील फक्त 8,000 सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी आजपर्यंत झालेली आहे आणि उर्वरित 7,000 गावात जे आहे तर नोंदी देखील अजून सापडले नाही. त्यामुळं यावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. नक्की फायदा याचा कुणाला होतो असा देखील एक प्रश्न होता.
थांबा थांबा, हा प्रश्न असा आहे, तोच होईल प्रश्न. तुम्ही जे 58 लाख नोंदी सतत मिळाल्या सांगतायत, मुळात मराठवाड्यात फक्त 47,000 नोंदी सापडल्या, बाकी पश्चिम महाराष्ट्र आणि इतर ठिकाणी सापडल्या.
मी मराठवाड्याबद्दल बोललोच नव्हतो ना, महाराष्ट्राच्याच 58 लाख म्हणतोय, कारण तिचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र.
पण त्यातल्या बऱ्याच नोंदी जुन्या आहेत पाटील,
नाही नाही, एक पण नाही,
सरसकट नोंदी घेतल्या
नाही एक पण नाही. ते आम्ही विचारलं त्यांना, एक पण नाही.
फक्त 8,000 सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी झालेली आहे 2,38,000 कुणबी सर्टिफिकेट पैकी.
मग आता आम्ही रोज काय सांगतो शिरसाट साहेबाला, काल त्या उपसमितीचा अध्यक्ष विखे पाटील साहेबाला आम्ही कालच सांगितलं की बाबा रे ते रोखल्यात आमच्या मुद्दाम, पैसे दिले, पैसे दिले की लगेच व्हॅलिडिटी देते. म्हणून तर त्या दिवशी शिरसाट साहेबांनी सांगितलं की मी इथून पुढे अधिकाऱ्याला नीट सांगत होता, नाही तर यांना निलंबितच करतो म्हणजे व्हॅलिडिटी जर देणार नसले तर. ते अशी ती प्रक्रिया.
काही काही तालुक्यात देतच नाही व्हॅलिडिटी.
आम्ही तुमचे सगळे
काय अनेक तालुक्यामध्ये व्हॅलिडिटी दिली जाते सर.
आता तेच सांगितलं की मी शिरसाट साहेबालाही सांगितलं आणि त्या उपसमितीच्या अध्यक्षांना पण सांगितलं त्या दिवशी ते मराठ्यांच्या व्हॅलिडिटी जाणून बुजून रोखल्या जातात. आता शिक्षणाला नोकरीला पाहिजे, काही अधिकाऱ्यांना पैसे लागते, त्यामुळे शिरसाट साहेब म्हणले आता मी इथून पुढं निलंबितच करतो म्हणजे या लोकांना, त्याशिवाय आता ते ठेकायला नाही.
आम्ही तुमच्या प्रत्येक आंदोलन ज्यावेळेस सोडलं त्याच्या सगळ्यांचे साक्षीदार आहोत. प्रत्येक वेळी तुमच्या आंदोलन सोडताना अभ्यासक असतात, वकील असतात, मात्र पुन्हा पुन्हा ते वकील तुम्हाला हे सगळं खरंय असं सांगतात, पुन्हा तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ येते. वाशीतही तेच झालं. आताही तुम्ही 11-12 वाजता अभ्यासक बोलवलेले आहेत. कोण आहेत हे अभ्यासक, हे येतात कुठून आणि तुम्हाला नेहमी का फसवलं जातं?
या 8 उपोषण झाले आतापर्यंत.
नाही थांबा रे, एक एक हे चांगलं ते जाऊन द्या. काय असतं काही समाजाचं आणि पवारांचं काय म्हणणं असतं, बाबा आमच्याला बोलवा की आपल्याला जवळच आहे, चांगला माणूस आहे, म्हणून मी बोलवतो, विचारतो. नसता मी माझ्या भाषेवर, माझ्या ग्रामीण बोली भाषेवर खरंच सांगतो तुम्हाला, महाडोका लावून मी समाजाला 58 लाख म्हणलं तरी 5-5 धरल्यात आपण त्या, तरी 3 कोटी मराठा आरक्षणात गेले. माझ्या स्टाईलनं हैदराबाद गॅझेटियर हे 100 वर्षाचे तरीही द्यायला सरकारला भाग पाडलं. सातारा संस्थांचं गॅझेटियर कोणाला माहीतच नव्हतं जवळपास, पण नावावर नाही गॅझेट हे, पण नावावर नाही. एक आडी ओळ सुद्धा नव्हती रेकॉर्डला गॅझेटियरची, आडी ओळ सुद्धा. पश्चिम महाराष्ट्राला गॅझेट बद्दल सुद्धा बोलतो, सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला. गॅझेटियर आम्ही ते उकरून आणलं हैदराबादचं, आडी ओळ नव्हती. आज मराठवाड्यात असं झालंय, आता रजिस्ट्री झाली, फेर होणारच. पहिली आडी ओळ पण नव्हती, गॅझेटियर लागू केलं, रजिस्ट्री झाली, म्हणजे GR निघाला, अंमलबजावणी राहिली. दनादन होईल ना प्रोसिजर सुरू, पण देणार मी आहे ना, चुकलं तर लढण ना पुन्हा, ते संभ्रम फक्त ठेवणार.
पाटील, आंदोलनाच्या संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच, तर फडणवीस यांना घेरणं हा होता. म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय, आंदोलन घडवून आणलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही. आणि राऊत साहेबांनाही माहित असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असतील, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असल्याने मी लगेच खरं म्हणलं. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं?
फक्त फडणवीसांना घेरायचं.
हा, फक्त फडणवीसचा घ्यायला.
फडणवीसांनी
आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार, उभा राहून देणार, मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवस परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं, फडणवीसला ते धुतलं असतं ते जाऊन वर्षा बंगल्यावर.
नाही, याचा अर्थ असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
मी काय म्हणतो, मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी, मराठ्याचाच पोरग. मी ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काही मोजित नाही कवाच. आपलं आहे ते रोखोक, माझा समाज माझ्या पाठीशी आहे आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. यावेळेस शब्द दिलता, मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं.
राऊतांनी
दुसरं हे सांगितलं होतं यावेळेस GRच आणला, GRच आणला. मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन.
त्याला काय आरक्षण केलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे. मी हे 2 वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे.
म्हणजे संजय राऊत तुमच्या एका अर्थाने बदनाम करतात असा अर्थ होतो.
नाही, आता ते कोणत्या उद्देशाने म्हणले, मला म्हणले तर त्यांना काय टोल आणलं, मी पाहिजेच नाही बघितली, परत व्हायचं.
टोला शिंदेना आणलाय पण शेवटी तुमच्या खांद्यावर ठेवून असं ते म्हणताय, याचा अर्थ
माय खांद्यावर बंदूक पाहिजे, टप्पर नाही कोणाची, कोणाची मी लावत होतो घोडे मग.
राऊतांनी अजून गंभीर आरोप केला, ते म्हणतो की जरांगे समाधानाने परतले, याचा अर्थ वाटाघाटी यशस्वी झाल्या असं.
मग आता GR निघाला ना, GR निघाला ना, तिथं का झोपून राहून दंगली करायचं होत्या काय? ते बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावलेत काय?